नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचं परिपत्रक दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर काय दिलेलं आहे या परिपत्रकामध्ये याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जिल्हा परिषद गडचिरोली शिक्षण विभाग प्राथमिक तर्फे हे प परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. विषयामध्ये काय दिलंय बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे वेळापत्रक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा संदर्भ देण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानुसार शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पो पोर्टलद्वारे राबविण्यात येते. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याबाबतचे वेळापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तसेच जिल्हांतर्गत बदली संदर्भात निर्देश निर्गमित करण्यात आलेले आहेत. दिलेल्या निर्देशान्वये व वेळापत्रकान्वये कार्यवाही करण्यात यावी असं म्हटलेलं आहे या परिपत्रकामध्ये. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सर्व शिक्षकांची माहिती हार्ड व सॉफ्ट कॉपीमध्ये सादर करायची आहे. सर्व माहिती अचूकपणे भरून घेणे अपेक्षित आहे. माहिती चुकीची असल्यास प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल. आयुषी सिंह मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीनिशी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे फॉर्मॅट देणे देण्यात आलेले आहेत. यामध्ये शिक्षकांनी आपली माहिती भरून घेणे अपेक्षित आहे आणि ती सादर करावयाची आहे. आपणास माहिती समजलीच असेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन परिपत्रकासह. धन्यवाद.